काल 4 तारीख पासून कार्तिक पौर्णिमा उत्सव आमच्या कैवली महिला ट्रस्ट सर्व संचालित आमच्या कार्तिक स्वामी मंदिरमध्ये एकदम छान झालेले प्रोग्राम. सगळ्या छान गर्दी होते, एकदम छान झाले प्रोग्राम. 33 वस्तूचे अभिषेक श्री कृष्णमूर्ती अय्यरने केलं होतं. आमचं गुरुजी आणि गोविंदा पण त्याचा सहभाग झाले होते. सगळ्यांनी छान सहकार केले. सगळ्यांना एकेकांचं मी नाव सांगत नाही, सगळ्यांना आम्हाला छान हेल्प केले, त्याच्याबद्दल मी सगळ्यांकडे आभारी आहोत.
काल संध्याकाळी 8:30 पासून 9:45 पर्यंत पूजा चालू होती. 33 वर्षांचं पूजा झालेलं सर.
आज सकाळी केव्हा मंदिर उघडलं?
आज सकाळी नाही, काल रात्री आम्ही 12 वाजता बंद केले आणि आज सकाळी बरोबर 4 वाजता मंदिर उघडले. आता उद्या परवा दिवशी सकाळी 6, 6:45 वाजता बंद होईल मंदिर.
काय होईल त्याच्यात उत्सव काय होईल?
त्याच्यानंतर उत्सव आता अय्यप्पाचा उत्सव येईल शनिवारी. एव्हरी सगळे शनिवारी अय्यप्पाच्या सहस्रार्चना होतं आणि त्यावेळी पण दीप प्रज्वलित करणार आणि पायस नैवेद्य दाखवणार आम्ही. त्याच्या असता आप्पे करणार, हे सगळ्यांना देणार, सहस्रनाम अर्चना होतं. हां, एव्हरी शनिवार म्हणजे डिसेंबर 31 पर्यंत हे चालू आहे अय्यप्पाचं.